सहाय्यक सदस्य अधिकारी याचे पुरावे मी सादर करतोय आता लगेच अं, पुणे महापालिका सेवा प्रवेश नियम आणि.
हां हां ते मी बघितलं, बरोबर. त्याच्यावर काय करता येईल?
ते घेतो ना, म्हणजे तपासून घेतो. वेतन आपल्याकडं वेतन पडताळणी समिती त्यांच्यासमोर मांडतो सर हा, कारण एक ग्रेड पे हा जर का चेंज करायचा असेल तर तिथं.
विषय असतात. सहाय्यक आयुक्त लेवलच्या दर्जाचे व्यक् अधिकारी जरी असेल तर आम्ही सतत जाऊ शकतो त्यांना भेटायला, एवढी विनंती.
ते तपासून घेऊ. एखादं सहाय्यक आयुक्त जर.
ते कोणाला तरी त्याची जबाबदारी.
बरं, काय, एक एक मिनटं, काय प्रयोजन होतं सर भेटीमागचं आणि काय समस्या आहे थोडक्यात?
महापालिकेमध्ये, ठाणे महापालिकेमध्ये हजारो कर्मचारी काम करतात. सुरक्षा विभागापासून शिक्षण विभागापर्यंत, सफाई विभागापासून ते अग्निशमन दलाच्या विभागापर्यंत या कामगारांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. यांना काही वेळेला योग्य वागणूक देखील मिळाली जात नाही. आस्थापना विभागातून ज्या पद्धतीने कागद लवकर पुढे गेले पाहिजेत त्याला दिरंगाई केली जाते आणि त्याच्यामुळे हा कर्मचारी जो आहे, अधिकारी जो आहे, हा अस्वस्थ आहे. आणि माझ्याकडे विविध प्रकारच्या विविध माध्यमातून त्यांच्या तक्रारी येत होत्या. कामगार मित्र म्हणून यासंबंधी बैठक झाली आणि हे प्रश्न जे आहेत ते योग्य दिशेने जे शासन दरबारी आहेत ते पुढच्या दोन महिन्यामध्ये धोरणात्मक निर्णय घेऊन सोडवण्याचा हजार कर्मचारी आहेत. त्या सुरक्षा सुविधा काही वेळेला त्याला अनेक विषय त्याचे जे अन्यायाचे आहेत ते मांडण्यासाठी देखील त्याला भीती वाटते, त्याला नोकरी जाईल की काय वाटतं. आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांना आता अत्यंत निर्भय केलेलं आहे आणि त्यांना आम्ही पूर्णपणे सांगितलेलं आहे की जर कुठे अन्याय होत असेल, तुम्ही कामात कुचराई करू नका, तुमच्यावर कुठला अन्याय होत असेल तर त्याची दखल आणि त्याच्या संबंधित न्याय देण्याचं काम हे आम्ही करू.
सर, नवी मुंबई.